sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
बहुचर्चित वेंगुर्ले निवती समुद्रातील पाणबुडी प्रकल्प आता लवकरच मार्गी लागणार आहे. यासाठी नौदलाची गुलदार ही बोट विजयदुर्ग बंदरात दाखल झाली आहे. येत्या काही दिवसात वेंगुर्ल्यातील निवती समुद्रात ही बोट बुडवण्यात येणार आहे. याच ठिकाणी हा पाणबुडी प्रकल्प सुरू होणार आहे. निवतीच्या किनाऱ्यावर धक्का बांधण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. याच ठिकाणाहून पर्यटकांना या पाणबुडी प्रकल्पाकडे नेता येणार आहे. या पाणबुडी प्रकल्पामुळे समुद्रातील जैवविविधता पर्यटकांना पाहता येणार असून येत्या 6 महिन्यात या प्रकल्पाला चालना मिळणार असल्याचे स्थानिक आमदार Deepak Kesarkar यांनी सांगितले.
येत्या 6 महिन्यामध्ये हा जे वेंगुर्ल्याला जे निवती बेट आहे इथं तो पाणबुडीचा प्रकल्प होणार आहे. त्याच्यासाठी जो धक्का लागतो या धक्क्याच्या बांधकामाला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे तिथून निवती बेटावर लोकांना नेलं, निवती बेटाच्या परिसरात, आणि तिथेही स्कुबा डायव्हिंग आणि पाणबुडीचा प्रकल्प असेल. याच्यामध्ये ही बोट क्लीन केली जाईल आणि त्याच्यानंतर जी सिस्टम आहे त्याप्रमाणे ती बुडवली जाईल. आणि आपल्याकडे जी स्कुबा डायव्हिंग असते ही बोट का बुडवली जाते, तर मोठे मोठे मासे असतात त्यांच्यासाठी ही बोट म्हणजे घर ठरतं आणि त्याच्यामुळे तिथे जैविक विविधता तयार होते आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये स्कुबा डायव्हिंग आणि नंतर येणारी पाणबुडी या संदर्भात माझी चर्चा झालेली आहे मंत्री महोदयांच्या बरोबर आणि या महिन्याच्या सुरुवातीला त्यांनी आपल्या जिल्ह्यासाठी वेगळा वेळ देत आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.